कायदा 1954 अंतर्गत खासदारांना पगार आणि इतर सुविधा मिळतात. खासदारांना त्यांच्या पगारावर करही भरावा लागतो. केवळ खासदारच नाही तर राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतीही त्यांच्या पगारावर कर भरतात, परंतु वेतनाव्यतिरिक्त इतर सरकारी भत्ते करपात्र नाहीत. 18व्या लोकसभेचे पहिले अधिवेशन सुरू झाले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह त्यांच्या मंत्रिमंडळातील सदस्य तसेच नवनिर्वाचित सदस्यांनी शपथ घेतली आहे. लोकसभेचे प्रोटेम स्पीकर भर्तृहरी महताब यांनी सभागृहाचे कामकाज सुरू केले आणि सदस्यांना शपथ दिली. 24 जूनपासून सुरू झालेले सदस्याचे अधिवेशन 3 जुलैपर्यंत चालणार आहे. यावेळी सभागृहात विरोधकांचा जोरदार आवाज ऐकू येणार आहे, कारण यावेळी सभागृहात विरोधी पक्ष हे लक्षणीय संख्येने आहेत. अशा स्थितीत खासदारांना कोणत्या सुविधा मिळतात याची उत्सुकता लोकांना आहे. तसेच खासदारांचा पगार किती आहे, त्यांना कोणते भत्ते मिळतात आणि त्यांना विकास निधी किती मिळतो, असे अनेक प्रश्न लोकांच्या मनात असतात. चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. संसद सदस्यांना पगार, भत्ते आणि निवृत्ती वेतन कायदा 1954 अंतर्गत खासदारांना पगार आणि इतर सुविधा मिळतात. फक्त पगाराबद्दल बोलायचे तर खासदारांना महिन्याला 1 लाख रुपये इतका पगार मिळतो. याशिवाय विविध प्रकारचे भत्ते आणि सुविधाही खासदारांना दिल्या जातात. संसदेच्या अधिवेशनात भाग घेण्यासाठी खासदारांना दैनिक भत्ता देखील मिळतो. दर 5 वर्षांनी खासदाराचे वेतन आणि दैनंदिन भत्ता वाढत जातो. 1 एप्रिल 2023 पासून लागू झालेल्या नवीन नियमानुसार दर 5 वर्षांनी खासदाराचे वेतन आणि दैनंदिन भत्ता वाढण्याची तरतूद करण्यात आली आहे. खासदारांना कार्यकालीन खर्च आणि मतदारसंघ भत्ताही मिळतो. याशिवाय दूरध्वनी, इंटरनेट आणि वैद्यकीय सुविधाही पुरवल्या जातात. एखाद्या खासदाराला खाजगी रुग्णालयात उपचारासाठी पाठवल्यास त्याचा संपूर्ण खर्च सरकार उचलतो. निवृत्तीनंतर पेन्शनही त्यांना मिळते. खासदारांना रस्त्याने प्रवास करण्यासाठी भत्ताही दिला जातो. खासदारांना 16 रुपये प्रति किमी या दराने प्रवास भत्ता मिळण्याचा हक्क आहे. खासदारांना मतदारसंघ भत्ता म्हणून दरमहा 70,000 रुपये आणि कार्यकालीन खर्चासाठी 60,000 रुपये एवढे मिळतात. याशिवाय खासदारांना निवासस्थान, सुरक्षा कर्मचारी आणि केअरटेकरची सुविधाही दिली जाते. याशिवाय निवृत्तीनंतर पेन्शनही मिळते. अनेक जणांना प्रश्न पडतो की खासदारांना कर भरावा लागतो का? तर होय, खासदारांना त्यांच्या पगारावर कर भरावा लागतो. केवळ खासदारच नाही तर राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतीही त्यांच्या पगारावर कर भरतात, परंतु वेतनाव्यतिरिक्त इतर सरकारी भत्त्यावर कर भरावा लागत नाही. साध्या भाषेत सांगायचे झाल्यास तर खासदारांना महिन्याला 1 लाख रुपये पगार मिळतो, म्हणजे वर्षाला 12 लाख रुपये पगार मिळतो आणि या पगारावर त्यांना कर भरावा लागतो. खासदाराला ट्रेनमध्ये मोफत प्रवासाची सुविधाही मिळते. यासाठी त्यांना पास दिला जातो. त्यामुळे खासदार फर्स्ट AC किंवा एक्झिक्युटिव्ह क्लासमध्ये मोफत प्रवास करू शकतात. अशाच प्रकारच्या व्हिडिओजसाठी Bhau Chi Baat ह्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.